पुण्यामध्ये जेव्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी हे कार्यरत होते आणि पुणे शहराच्या राजकारणावर त्यांची जोरदार पकड होती, त्यावेळी एक घोषणा दिली जायची, सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी. नंतर अजित पवारांचं वर्चस्व वाढत गेलं, मुळात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व वाढत गेलं आणि अनेक कारणांमुळे अजित पवारांच्या सुरेश कलमाडी हे अजित पवारांच्या बहुधा डोक्यात जात असत. sharad पवारांना सुद्धा ते काही फार आवडत नसतील. आधी एकेकाळी त्यांचे चांगले संबंध होते, पण नंतर ते बिनसत गेलं आणि नंतर शेवटी ती प्रसिद्ध निवडणूक जेव्हा झाली होती महापालिकेची, त्यावेळी sharad पवारांनी घोषणा केली की कारभारी बदला, पुण्याचा कारभारी बदला. आणि सुरेश कलमाडी नंतर जे गेले दोन हजार चौदाच्या आधी पहिल्यांदा निवडणूक होती, त्याच्यात सी डब्ल्यू जीचा घोटाळा वगैरे सगळा झाला आणि नंतर उतरती कळा लागली आणि आता ते पुण्यामध्ये असतात ते, पण ते आता राजकारणाच्या बाहेर गेलेले आहेत. पण हा सगळं सांगायचं कारण काय, तर ajit pawar. ajit pawar हे आत्ताचं जे काही राजकारण चाललेले आहे दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रातलं, त्याच्यातलं ते महत्वाचा, सबसे बडा अजून तरी नाही, पण महत्वाचा खिलाडी नक्कीच बनलेले आहेत. आणि या अजित पवारांनी या आत्ता जे सगळं दिल्ली मुंबईमध्ये चाललेलं आहे, मुख्यमंत्रीपद, सरकार स्थापना, या सगळ्यामध्ये त्यांची एक खेळी अजित पवारांना इतके इतके फायदे मिळवून देणार आहे. त्यांनी स्वतःचं स्थान इतकं भक्कम केलेलं आहे महायुती अंतर्गत आणि याशिवाय त्यांनी अनेक गोष्टीच्या भविष्याच्या दृष्टीने कसं सेटिंग करून ठेवलेलं आहे, त्यावर प्रकाश टाकण्यासाठी, त्यावर बोलण्यासाठी, त्यावर मतं प्रदर्शित करण्यासाठी आजचा माझा कटाक्ष. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय बायोस्कोप मराठी. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनम्र आठवण आणि आवाहन की बायोस्कोप मराठीच्या सबस्क्रिप्शनला, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचं बेल आयकन जर का तुम्ही तिकडचा दाबला तर तुम्हाला नोटिफिकेशन सुद्धा येत राहतील. त्यामुळे असे व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला लगेच ते कळवलं जाईल. तुम्ही सबस्क्राईब करता त्यावेळी आमची संख्या वाढते, संख्या वाढली की व्ह्युअरशिप आणखी वाढते, अधिक चर्चा होते आणि चॅनल सस्टेन करायला ते फार गरजेचं आहे, कारण आमच्या मागे कोणती महाशक्ती नाही, आम्हाला फक्त प्रेक्षकांची शक्ती आणि महाशक्ती. एक एक सबस्क्रिप्शन आमच्यासाठी एक एक आमदार इतकं महत्त्वाचं आहे. तिकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा खेळ असतो किंवा एकशे चव्वेचाळीसचा असतो, इथे मात्र दोन जास्तीत जास्त सगळे आमदार मिळवतच राहावे लागतात, सबस्क्रायबर मिळवत राहावे लागतात. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की सबस्क्राईब करा. आता आपण जाऊया मूळ विषयाकडे. मी मुद्दे लिहूनच आणलेले आहेत, त्यामुळे एकेका मुद्द्यानुसार मी पुढे जाईल. तर अजित पवारांनी काय केलं आधी समजून घ्या आणि मग त्याचं आपण विश्लेषण करूया. सर, तेवीसला निकाल लागला, निकाल लागल्यानंतर लगेच चर्चा सुरू झाली, मुख्यमंत्री कोण, सरकार येणार, यांचं ते स्पष्ट झालं होतं. पण भाजपचा मुख्यमंत्री का अन्य कोणी मुख्यमंत्री, त्याच्यात काही वेगळी गणितं होतील का? आता चर्चा आहे ते भाजपचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पण तरी सुद्धा अचानक काही धक्का वगैरे येईल का? पण आपल्याला त्याच्यात जायचं नाही, त्यावरचे व्हिडिओ माझे बनलेले आहे. मुद्दा आहे या सगळ्यामध्ये जेव्हा eknath shinde गेले तीन चार दिवस जे काही चर्चा आणि जे काही प-, पडद्यामागील घडामोडी आणि वाटाघाटी कराव्या लागतात त्या सगळ्या करत होते. या काळामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आमचा पाठिंबा या महायुती सरकारच्या भाजपला आहे, भाजपच्या मुख्यमंत्र्याबाबतीत आमचं काही म्हणणं नाही, देवेंद्र फडणवीसांच्याही पर्यायाला आमचं समर्थनच आहे, इतकं की पुढे जाऊन छगन भुजबळांनी तर देवेंद्र फडणवीसांवरती स्तुतीसुमनं जी उधळली ती तर भाजपाच्याही वरिष्ठ नेत्याने इतक्या उघडपणे भूमिका घेतली नाही. इतक्या प्रमाणात, इतक्या स्पष्टपणे कोणती अटी शर्ती किंवा मग एवढं मंत्रिपद तितकी मंत्रिपद प्र-, प्राईम पोर्टफोलिओ असं न ठेवता अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीनं देवेंद्र फडणवीसांना भाजपला पूर्ण समर्थन देऊ केलं. ही आहे घटना. आता या घटनेचे अर्थ लावणं मात्र आपल्या सगळ्यांच्या हातात आहे आणि तिथे खरं खरी मेख आहे, ज्ञानबाची मेख ते. आणि अजित पवारांनी खूप गोष्टी साध्य केल्या यामध्ये आणि त्याचाच हा आढावा. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल ते म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार बनलं आणि नंतर अचानक तो अठ्ठेचाळीस तासांचा सरकार बनलं होतं, पहाटेचा शपथविधी नावाच्या त्या नावानं ते प्रकरण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये एक वेगळं प्रकरण असणार आहे, पहाटेचा शपथविधी. तर त्यानंतर अठ्ठेचाळीस तासात ते सरकार कोसळलं, अजित पवार पुन्हा sharad pawar आंकडे आले. आणि या सगळ्या प्रकरणामुळे राजकारणामध्ये विशेषतः अजित पवारांसारखा जो पक्षाच्या ज्येष्ठतम पातळीचे नेते आहे त्यांनी सरकार स्थापन करणं, नंतर लगेच परत येणं, मग परत आपल्या खेम्यामध्ये परत येणं वगैरे या गोष्टी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बघितल्या जातात. आणि याच्यात प्रश्न अजित पवार ही व्यक्ती नसून अशा राजकारणाच्या पद्धतीबद्दलचा आहे. कोणतंही सरकार म्हणजे आणि ते कोणी किती खटाटोप करून कसंही करो त्याबद्दलचे काही मानदंड मापदंड मानले जातात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ नितीश कुमार हे दलबदलू, आयाराम गयाराम, पलटूराम अशा प्रकारे जे काही त्यांच्यावर आता शिक्कामोर्तब झालेले ते त्यांच्या मरेपर्यंत आता त्यांच्या सोबत राहणार आहे. आयाराम गयाराम पलटूराम. अजित पवारांवरती असा कोणताही शिक्का नाही. पण अजित पवारांनी ती जी अठ्ठेचाळीस तासाचा सगळा विषय झाला त्याच्यानंतर या व्यक्तीवरती विश्वास ठेवून महत्वाचा राजकीय निर्णय घ्यावा की न घ्यावा या बाबतीतलं मात्र चिन्ह महायुती अंतर्गत किंवा युती अंतर्गत नक्की बनलं असावं. त्यातच लक्षात घ्या, त्यातच आणि पुढचा तेवढाच महत्वाचा मुद्दा, भाजप आणि संघमधल्या एका मोठ्या वर्गाला अजित पवारांना का सोबत घेतलं हे तेव्हाही वाटत होतं आणि नंतर मग तेव्हा ते गेले, मग बाहेर आले आणि नंतर परत आले, तेव्हाही वाटत होतं की अजित पवारांबरोबर का, कारण मग ज्यांच्यावरती टीका टिप्पण्या केल्या, एवढे सगळे आरोप केले, तेच आता आपल्यासोबत सत्तेत येऊन बसले, मग काय उपयोग झाला. हे सगळे मुद्दे, हा जो सगळा मुद्दा होता की एक धरसोड, विश्वासार्हता आणि स्वीकारार्हता भाजप आणि आर एस एस अंतर्गत, या बाबतीत सगळ्यात पहिल्यांदा अजित पवारांनी काही केलं असेल तर निसंशय बिनशर्त पाठिंबा देऊन पहिल्यांदा आपलं गुडविल तयार केलं. भाजप संघाच्या या परिस्थितीमध्ये गुडविल तयार केलं.
मी भाजप समर्थकांचा जे सध्या सोशल मीडिया फील्ड अतिशय सिरियसली ऑब्झर्व करतोय, त्यामध्ये ज्यांनी अजित पवारांवर टीका केली होती, अजित पवारांना कशाला घेतला, आता राष्ट्रवादीच्या चिन्हावर काय शिक्का मारायचा का, बटन दाबायचा का, असे प्रश्न विचारले होते. आता आपल्या सत्तेचा फायदा घेऊन राष्ट्रवादी पसरेल सगळीकडे आणि भाजपचं कमळ उघडून टाकेल वगैरे वगैरे सगळी विश्लेषण केलं होतं. ते लोक म्हणतायत की eknath shinde आता जे आर्म ट्विस्टिंग करतायत ते आता मग देवेंद्र फडणवीस अजित पवारांबरोबर गेले, हे काय चुकलं? आणि तीच दीर्घकालीन दृष्टी, दीर्घदृष्टी आता उपयोगी पडते आणि याला अजित पवारांनी पण आता थेट लगेच पाठिंबा देऊन एक प्रकारे भाजप समर्थक, आर एस एस याच्यामधला जो एक एक वातावरण इकोसिस्टीम आहे त्यामध्ये आपलं स्थान अधिक चांगलं केलं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अजित पवारांनी या सगळ्या स्थितीमध्ये मी लेट्सअप नावाचा एक दिवाळी अंक आहे, त्याच्यामध्ये एक लेख लिहिला आहे, जमल्यास तो जरूर वाचा, मी नंतर सोशल मीडियावर शेअर करणार आहे. शून्य में अकेला खडा पहाड, महाराष्ट्रातला भाजप अशा प्रकारचा लेख लिहिला आहे. त्याच्यामध्ये मी फडणवीसांवरती सुद्धा विस्तृत मांडणी केलेली आहे. फडणवीस आणि भाजप हे मी म्हणालो तसं ते शून्य में खडा अकेला पहाड अशासारखे ते मजबूत आहे, मजबूत आहेत, कर्तृत्ववान आहेत, ताकद आहे, शक्ती आहे, पण एकटे आहेत. कितीही बघा, पण तुम्हाला ज्याच्यावर खांद्यावर विश्वासाने हात ठेवावा तशी माणसं भाजपच्या अवतीभोवती तसे पक्ष नाहीत, पक्षांतर्गत मग तशी माणसं असतीलच असं नाही. अजित पवारांनी हा पाठिंबा देऊ करून जेव्हा की eknath shinde सगळी मॅनिप्युलेशन करत होते, चर्चा वगैरे घडवून आणत होते, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत असतील, त्या त्या गोष्टी बाहेर येतील नंतर, अजित पवारांनी मात्र हा विषय संपवून टाकला आणि सरळ पाठिंबा देऊन टाकला. यामुळे ते फडणवीसांच्या बाबतीत आता एकनाथ शिंदेच्या तुलनेत अधिक जवळचे ठरले असतील. शिंदेची आपण एकनाथ आपण देवेंद्र फडणवीसांची एक साक्ष काढूया. त्यांनी अनेक ठिकाणी मुलाखतीत म्हटलंय की एकनाथ शिंदेबरोबर आमची हिंदुत्वाची भावनिक युती आहे, पण अजितदादांची आमची विकासाच्या मुद्द्यावरती युती आहे. आणि त्यावेळी सुद्धा असं विश्लेषण करण्यात आलं होतं आणि जे तेव्हा बरोबर होतं की लक्षात घ्या, अशा प्रकारे एक प्रकारे भाजपने एक छोटंसं अंतर अजित पवारांपर्यंत ठेवलेलं आहे आणि अजित पवारांनी सुद्धा ठेवलेलं आहे, आमचा संबंध विकासाशी, हिंदुत्व वगैरे आपला काही मुद्दा नाही, आमचा संबंध विकासाशी. पण या घटनेमुळे, हा पाठिंबा दिल्यामुळे अजित पवार, देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेच्या तुलनेत अधिक जवळचे होणार आहेत, जवळ येणार आहे. आणि असे राजकीय रिपरकेशन आणि त्यातले काही मुद्दे माझे पुढे येतील तेव्हा आपण बोलू, तर ते अधिक घनिष्ठ होणार आहेत. या प्रकारे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळ येणार आहेत. जी स्वाभाविक युती ही शिवसेना भाजप मानली जात होती, मग ती शिवसेना तेव्हा उद्धव ठाकरेंची असो नाहीतर आत्ताची शिंदेची असो, त्या स्वाभाविक, आणि हे खूप महत्वाचं वाक्य, मला तर डबल अंडरलाईन लिहिलं असतं तर मी डबल अंडरलाईन केलं असतं, भाजप राष्ट्रवादी ही अधिक नैसर्गिक युती बनण्याच्या दिशेने हे पाऊल उचललं गेलं आहे. तिसरा मुद्दा, अजित पवारांनी भाजपचा विश्वास जिंकलेला आहे आणि मी मगाशी त्याचा अगदी ओझरता उल्लेख केला. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे एक अतिशय वरिष्ठ पदाधिकारी आहेत, नेते आहेत महाराष्ट्र भाजपचे. पण या व्यतिरिक्त भाजप म्हणून जो सगळा एक अख्खा राष्ट्रीय पक्ष आहे, महाराष्ट्रातला पक्ष आहे, त्याच्या काडरमध्ये भाजपमध्ये केंद्रापासून राज्यामध्ये आणि संघामध्ये सुद्धा हा एक संदेश देण्यात अजित पवार यशस्वी ठरलेले आहे की मी विश्वासू आहे. तुमची थोडी जरी अडचण असेल तर तिकडे मी आर्म ट्विस्टिंग करणार नाही किंवा मी मला माझं केवढं काय आहे, मला माझ्या मर्यादा माहिती आहेत, मी तेवढ्या प्रमाणात राहीन. वेगळं काही मिळालं तर कोणाला नकोय, पण मी असला काही प्रकार करणार नाही. अजित पवारांनी तिथे एक छान व्यंगचित्र आलेलं आहे, मला ते एकदा आठवत नाही, ते सतीश आचार्याचा आहे का आलोकचा आहे कोणाचा एकदम आठवत नाही मला, पण ते मस्त होतं की त्याच्यात देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde चिंतित मुद्रेने खुर्चीवर आनंदी बसलेले अजित पवारांना विचारतात, अरे तुम्ही आनंदी कसे? अजित पवार म्हणतायत मी कोणत्याही अपेक्षाच ठेवत नाही. आणि अजित पवारांच्या या वागणुकीमुळे त्यांनी जे सगळ्यात मोठं गुडविल आणि क्रेडिट तयार केलेलं आहे संपूर्ण भाजपमध्ये, आर एस एसमध्ये, काडरमध्ये, सर्वसामान्य भाजप समर्थकांमध्ये, त्याचा त्यांना मोठा लाभ होणार आहे. ही त्यातली तिसरी गोष्ट आहे आणि हा लाभ काहीच्या काही असू शकतो. जर का भाजप नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद देऊ शकतो, जर का भाजप मागितलं नसताना एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद देऊ शकतो, तर अजित पवारांच्या या गोष्टीसाठी त्यांना खूप काही गोष्टी भविष्यात मिळू शकतात. त्याला पुन्हा छोटे मोठे कंगोरे म्हणजे अजित पवार मराठा असणं, पश्चिम महाराष्ट्रातलं असणं, राष्ट्रवादी काँग्रेसमधला त्यांचा वर्चस्व, नुसतं राष्ट्रवादी मोठी होणं अजित पवारांची केवळ त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाही, भाजपसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने सुद्धा हा मुद्दा महत्त्वाचा आहे की भाजप अंतर्गत अजित पवारांचं गुडविल. हा तिसरा मुद्दा होता. चौथा मुद्दा, अजित पवार आणि राष्ट्रवादी यांच्यासमोरचे सगळे प्रश्न मिटलेले नाहीयेत, विशेषतः चिन्ह आणि पक्षाचं नाव. इतकं की निवडणुकीच्या ऐन तोंडावर सुद्धा त्यांना कोर्टाकडनं हे फटकावण्यात आलं की तुम्ही sharad पवारांचा फोटो वापरू शकत नाही किंवा तुम्ही हे जाहीर करा की चिन्ह तात्पुरतं आहे वगैरे वगैरे सगळं. आता हा सगळा लढा पुढे घेऊन जाताना अजित पवारांना तेवढ्याच जोरदार महाशक्तीच्या पाठिंब्याची गरज आहे आणि ती महाशक्तीचा पाठिंबा असेल तर या लढ्यामध्ये त्यांना नक्कीच एक मोठं बळ प्राप्त होईल. आणि शेवटी रिअल पॉलिटिक नावाचा एक शब्द आहे, रोकडा राजकीय व्यवहार असतो. अजित पवारांना हा पक्ष आपल्याकडे ठेवायचा आहे, त्याचं घड्याळ चिन्ह, नाव हे सगळं त्यांचं राहिलं पाहिजे आणि अजित पवार मोठे झाले पाहिजेत. या दृष्टीने भाजपसारखी महाशक्ती की जी आत्ताचा निकाल पाहता दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा भाजप स्थिर सरकार अशा पद्धतीने असणार आहे या काळामध्ये, आणि याला अनेक आणखी कंगोरे आहेत. sharad पवारांचं ऍक्टिव्ह असणं, किती काळ ते ऍक्टिव्ह कसे असतील ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची वाटचाल, या पार्श्वभूमीवरती अजित पवारांची राष्ट्रवादी मजबूत करणं, चिन्ह आणि नाव मिळवणं, या दृष्टीनं भाजपचं त्यांच्याबद्दलचं गुडविल चांगलं असणं, ज्याला कोणामध्ये आधीचे एक दोन तीन मुद्दे रेफर करावेत, या दृष्टीने ही घडामोड महत्वाची की अजित पवारांनी फडणवीसांना भाजपला पाठिंबा दिला बिनशर्त. चौथा मुद्दा, नाही, आता हा पाचवा मुद्दा झाला. महापालिका निवडणुका आता तोंडावर आहेत. भाजपचं सर्वाधिक लक्ष हे मुंबई महापालिका शिवसेनेकडून खेचून घेणं आणि आपल्या ताब्यात घेणं याकडे असणार आहे, तो उघडच आहे. मागच्या वेळी ते जवळपास पोचलेच होते. पण या पार्श्वभूमीवरती अजित पवार सुद्धा अन्य महापालिकांमध्ये पुण्यासह, विशेषतः पुण्याच्या बाबतीत त्यांना थेटच महापौर बसवावा अशी अपेक्षा असणार, पण शेवटी जागेची गणित आणि या गोष्टी बघाव्या लागतील. शेवटी भाजप आज आज पुण्यामध्ये अतिशय सर्व सत्ताधीश झालेला आहे. पण या निमित्तानं जास्तीत जास्त महापौर किंवा स्थायी समिती अध्यक्ष हे राष्ट्रवादीचे असावेत, यासाठीचं काही एक अंडरस्टँडिंग या निमित्तानं भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये होऊ शकतं. त्यामुळे मला आश्चर्य वाटणार नाही की अजित पवारांनी ही बिना शर्त दिलेल्या पाठिंब्याची आणि कोणत्याही प्रकारे भाजपची डोकेदुखी न वाढवल्याची एक परतफेड भाजपकडून आगामी महापालिका निवडणुकांमध्ये जास्तीच्या जागा देण्याचा मुद्दा असेल किंवा जागा कशाही असल्या तरी अजित पवारांच्या पक्षाला महापौर पद किंवा स्थायी समिती अशा महत्त्वाच्या कमिट्या देणं असेल, या प्रकारे केली जाईल आणि ती एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा जास्त असेल हे मी आत्ता सांगतोय. आपण निकाल आल्यानंतर नक्की यावरती पुन्हा बोलू. पाचवा मुद्दा, आपण हेही लक्षात घ्यावं की मगाश आत्ताच दिल्लीमध्ये प्रफुल्ल पटेल यांनी एका कार्यक्रमात, राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात सुनील तटकरे सुद्धा होते, त्याला जाहीर केलं की दिल्लीच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय महत्वाकांक्षा आहेत. सध्या त्यांच्याकडे राष्ट्रीय पक्षाचं स्टेटस नाही आहे आणि हे अजित पवारांना मिळवायचं आहे. ते मिळवल्यानंतर पुन्हा एकदा महाशक्तीचा पाठिंबा आलाच त्यामध्ये, पण टेक्निकली रिअल पॉलिटिक्स, रोकडा व्यवहार, अजित पवार काय म्हणणार, मी माझ्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष बनवून दाखवला, जी ओळख गेली होती ती परत मिळवून दाखवली, पक्ष माझा, चिन्ह माझा, राष्ट्रीय पक्ष. आणि शिवाय भाजप बरोबर अनेक ठिकाणी राष्ट्रवादी पुढे जाऊन, जसं काँग्रेसच्या काळात ही राष्ट्रवादी सुद्धा पुढे गेली होती, तशी ही आता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भाजपच्या निमित्तानं जर का देशामध्ये अनेक ठिकाणी पसरली, काही ठिकाणी जसं की गुजरात, काही ठिकाणी गोव्यामध्ये कधी कधी राष्ट्रवादीला यश मिळाले, गुजरातमध्ये आहे, ईशान्य भारतात काही ठिकाणी मिळालेलं आहे आणि अनेक ठिकाणीच काही स्थानिक राजकारणामुळे राष्ट्रवादीला यश मिळत आलेलं आहे. अशा प्रकारे राष्ट्रवादी भविष्यामध्ये देशभर पसरायला सुद्धा भाजपची त्यांना गरज पडणार आहे. शिवसेनेला तेवढ्या राष्ट्रीय आकांक्षा नाहीत, पण अजित पवारांना आहेत, प्रफुल्ल पटेलांसारखा नेता त्यांच्याकडे आहे आणि म्हणून सुद्धा भाजपची मदत हवी, म्हणून भाजपचं मन वळवायला हवं आणि म्हणून भाजपला मदत करायला हवी, म्हणून देवेंद्र फडणवीसांना सहकार्य करायला हवं. हे झाले प्रमुख पाच मुद्दे, म्हणजे कोणत्याही व्हिडिओमध्ये असतातच पाच मुद्दे, पाच कारणं, ते मी पाच कारणं तुम्हाला दिलेली आहेत. आणखी काही छोट्या गोष्टी आहेत, ते म्हणजे राज्यातही, महाराष्ट्र राज्यातही राष्ट्रवादीच्या विस्ताराला आता शरद अजित पवार हा सत्ता स्थापन झाल्यानंतर जोमकसपणे लागतील. आता सगळे जी काही बेटं आहेत, विविध जिल्हे आहेत, तिकडची सत्तास्थानं आहे, त्या ठिकाणी राष्ट्रवादी पसरली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिकेच्या पलीकडे जेव्हा यापुढे साधारण दोन हजार सत्तावीसच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ग्रामपंचायतीपासून सगळ्या नगरपालिका, नगरपरिषदा किंवा या अशा निवडणुका होतील किंवा कोणत्याही या तत्सम निवडणुका, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीला अधिक मोठं म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झाला पाहिजे, ही अजित पवारांची या क्षणी ते सांगो किंवा न सांगो सगळ्यात मोठी महत्वाकांक्षा असेल. भाजपानंतरचा सगळ्यात मोठा पक्ष आणि याद्वारे भाजप महाराष्ट्रातला एक मजबूत प्रादेशिक पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस करणं आणि त्याचं श्रेय नेतृत्व म्हणून अजित पवारांकडे जाणं ही त्यांची अपेक्षा, महत्वाकांक्षा त्यांच्या बाजूच्याही सगळ्या कोर टीमची असेल आणि त्यासाठी सुद्धा पुन्हा भाजपचं सहकार्य. आणि शेवटचा मुद्दा एक एक्स्ट्रा रायडर म्हणून मी तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणतीस किंवा तत्सम काळामध्ये जरी समजा चित्र पालटलं, अचानक पालटलं चित्र, सत्ता येते जाते शेवटी, अशा स्थितीमध्ये जर का मविआ किंवा तेव्हाच्या काळातलं जे काही राजकीय समीकरण असेल, शिवसेना राहील न राहील, काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येतील, स्वतंत्र लढतील, काही होईल, त्या काळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या पक्षाशिवाय महाराष्ट्राचं राजकारण किंवा येणारी सत्ता दोन हजार एकोणतीसच्या सुमारास पुढे जाऊ शकत नाही. आणि आपलं स्थान असं बनवणं की जागा आत्ताच्या किती का असे ना, पण त्यावेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी किंवा नंतर राष्ट्रवादी काँग्रेसला दुर्लक्षित करता येणार नाही, त्यांना तिसरा चौथा भिडू मानता येणार नाही, या स्थितीला पक्ष नेणं यासाठीच्या या गोष्टी अजित पवारांनी या एका कृतीद्वारे त्याची पायाभरणी केलेली आहे. त्यामुळे पाच प्रमुख कारणं आणि शिवाय दोन एक्स्ट्रा रायडर पण मी तुम्हाला सांगितलेली आहेत, हे अजित पवारांनी त्यांच्या एका कृतीतून करून दाखवलं. ते प्रसंगी उपमुख्यमंत्री पद किंवा मोठ्या पदांपेक्षा सुद्धा महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि अजित पवारांनी या निमित्तानं जे आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये चाणक्य आणि महाराष्ट्रातले चाणक्य शरद पवारांच्या नेतृत्वाबद्दल आणि त्यांच्या राजकीय समंजसतेबद्दल काय आपण आपण काय त्याचं वर्णन करावं, पण अजित पवारांनी सुद्धा या आपल्या एका कृतीतून या सगळ्या गोष्टी साध्य केलेल्या आहेत. आणि अजित पवारांनी आपल्या राजकीय नेतृत्वाची जाणीवेची एक चुणूक महाराष्ट्राला दिलेली आहे, भाजपला पण दिलेली आहे, एकनाथ शिंदेनाही दिलेली आहे. तुम्हाला कसं वाटतं? तुम्हाला याच्यात काही मुद्दे चुकले खटकले आणखी ऍड करावेसे वाटतात का? जरूर करा. मी तुमच्या कमेंट्स वाचत असतो. आपला कमेंट बॉक्स खुला आहे, कौतुक करा, प्रेम करा, शिव्या घाला, कमेंट्स बॉक्स खुला आहे आपला, जरूर तुमच्या कमेंट्स येऊ द्या. आणि यापुढे सुद्धा असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत येत असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहू. तुर्तास इथेच थांबूया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार. पुन्हा एकदा आठवण, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.